आणि हा पैसा सर्व सरकारने त्यांना सबसिडी म्हणून दिलेला आहे, त्यांना फायदे मिळवून दिलेले आहेत आणि म्हणून तेवढे ते गब्बर झालेले आहेत. कुठेतरी धर्माच्या नावावर आपापसात भांडणं लावायचे, कुठेतरी राम मंदिराच्या नावावर मतं मागायचे आणि एकदा निवडून आलं की गरीब गोर गरीब जनतेला वाऱ्यावर सोडायचं. हे कृती मागील दहा वर्षापासून होत आहे. एक छोटीशी मागणी, आत्ता जे अधिवेशन झालं तिथे काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली होती की जातनिहाय जनगणना ही करावी. मी म्हणतो काय हरकत आहे जातगणना क-, जनगणना करायला? कळेल ना एस सींची लोकसंख्या किती, एस टीची लोकसंख्या किती, ओ बी सी किती, किती लोक दरिद्र रेषेखाली आहे, कुठल्या जातीचे कमी आहे, कुठल्या जातीचे जास्त आहे, त्यानुसार जे सामाजिक न्याय, जे सामाजिक योजना असतात सरकारच्या, त्याची अंमलबजावणी करायला ही संख्या फार महत्त्वाची असते. एखादा समाज जर का गरीब आहे त्या समाजाला जास्तीत जास्त बजेटमध्ये प्रॉव्हिजन करायला पाहिजे. एखाद्या समाजाची लोकसंख्या जास्त असेल तर त्याला लोकसंख्येनुसार राजकीय आरक्षण हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर म्हणून ही जातगणना महत्त्वाची आहे. पण हे मनुवादी जे सरकार आहे हे कधीही जातगणना करणार नाही, हे मी तुम्हाला लिहून देतो. आज लाडकी बहीण योजना यांनी लावलेली आहे, का बरं? ते घाबरलेले आहे. त्यांच्या लक्षात आलं आहे की लोकसभेमध्ये त्यांना जी अपेक्षा होती की अठ्ठेचाळीस पैकी जवळपास चाळीस खासदार त्यांच्या मित्रपक्षाचे निवडून येईल त्यांना वाटलं होतं, ते अर्धेसुद्धा निवडून आलेले नाही आहे. त्यांना कुठल्याही प्रकारे सत्तेवर राहायचं आहे. लाडकी बहीण योजना निधी देतात आहे, चांगली गोष्ट, पण आमच्या या बहिणींचं काय आहे? आमच्या या बहिणी जे कष्ट करतात, आशा कर्मचारी असेल, इतर आपल्या मदतनीस असेल, दहा हजार बारा हजारांवर काय होतं सांगा बरं मित्रांनो. कमीत कमी वीस हजार रुपये तरी मानधन त्यांना असायला पाहिजे. आणि हे सरकार हे करणार नाही, त्यांना याच्याशी घेणं देणं नाही. त्यांना माहिती आहे की धर्माची एकदा का बोलले, कुठेतरी मुस्लिमांचा विषय काढला की आपल्याला लोक मदत देतील, मतं देतील. पण यावेळेस माझ्या बहिणींना मी एकच विनंती करतो की बहिणींनो, आपल्या नवऱ्यांना सांगायचं की जोपर्यंत जी पक्ष आम्हाला आमच्या हक्काचे पैसे देणार त्याच पक्षाला आम्ही मतं देणार.
आणि यावेळेस सत्ता पालट केल्याशिवाय काही उपाय नाही, कारण पुन्हा आज चार महिन्यांनी तीन महिन्यांनी निवडणूक होऊ घातलेली आहे. यावेळेस जर का पाच वर्षातून एकदा आपल्याला त्या हत्यार दिलेलं आहे लोकशाहीचं आणि ते मतदानाचं हत्यार आपण वापरलं पाहिजे, हे सत्ता उखडून फेकली पाहिजे आणि त्याच्यानंतर जे नवीन सरकार येईल त्या नवीन सरकारला बिनशर्त आपण आधी बोला ना. मी म्हणतो की आपल्या ज्या संघटना असतील, अकोल्यातले आपले नेते असतील, त्यांनी आपले पूर्ण महाराष्ट्रातल्या संघटनांनी एकत्र होऊन सांगायचं, काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गट असतील, शरद पवार गट असतील, की आम्ही तुम्हाला मतं देऊ, पण आमची एक अट आहे की आमच्या मागण्या तुम्ही पूर्ण करायला पाहिजे. आणि नक्कीच मला असा विश्वास आहे की हे तिन्ही पक्ष आपल्या सहानुभूतीपूर्वक आपला विचार करेल. मला एक मनापासून आनंद होतोय की इतक्या मोठ्या संख्येनं आज महिला आपण एकत्र होत आहे. तसं पाहतो तर महिला कुठे जात नाही, घराच्या बाहेर पडत नाही, पण हे झाशीच्या राणी आपण मला दिसत आहेत, हे सावित्रीबाई फुले दिसतात आहे, ज्यांनी समाजामध्ये काय म्हणतात परिवर्तन केलं आहे. आपण एकत्र असाल तर नक्कीच समाजामध्ये परिवर्तन कराल. माझे मित्र नयन भाऊ गायकवाड यांचे मनापासून मी अभिनंदन करतो की त्यांनी इथे अकोला शहरामध्ये इतक्या वर्षापासून आपल्या संघटनेमार्फत महिलांच्या कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी लढत आहेत. कुठलंही आंदोलन एका दिवसापुरतं नसतं, वर्षोनवर्ष आपल्या हक्क मांडावं लागतात, तेव्हा कुठे आपल्या मागण्या पूर्ण होतात. शरद जोशी आपण ऐकलं असेल, हे कृषी नेते होते. शरद जोशी यांनी चाळीस वर्षाआधी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मोठे मोठे आंदोलन केले होते. पण ते काय म्हणायचे की विरोधी पक्ष जेव्हा असतात तेव्हा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी बोलतात, पण हे विरोधी पार्टी पुन्हा जेव्हा सरकार म्हणून सत्तेवर बसतात तेव्हा शेतकऱ्यांचा हक्काचा विषय सोडून देतात. कदाचित आपल्या महिलांच्या संघटनेच्या अधिकारांसाठी जे विरोधात आहेत ते सत्तेवर आल्यावर सुद्धा त्यांनी या पद्धतीनं वागू नये म्हणून आपण एकत्र राहाल हीच अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना भविष्याच्या आंदोलनासाठी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किसी के कदम चलते हैं, किसी के.